ये बाहर उठाना चाहते थे फील्डर उसके.
आज ही आमची दुसरी मॅच आहे आणि तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या टी पी एल सीझनचा दुसरा दिवस. मला ऑलरेडी आपल्या ग्राउंडवरती यायला दुपार झालेली आहे आणि बघा मी आपल्यासोबत कुणाला आणलं, आपला रियाज भैयाचं पोरग, नाव काय तो, राजेकला घेऊन आलेलो आहे आणि आम्ही फारेस्टी फारेस्टीने पै पै येतोय.
राजेक.
तर ऑलरेडी शिवशक्ती आणि संघर्ष चॅलेंजर्सची मॅच चालू आहे. तिथे गेल्यावरती बघूया की स्कोअर कार्डवरती रिपोर्ट काय आहे, कोणी किती रन काढले आणि नेमकं कोण जिंकलं.
दीपक कचरे, ये बढ़िया, ये बढ़िया.
तर मित्रांनो, आम्ही इथे ग्राउंडवरती आलो. ग्राउंडवरती आल्यानंतर कळलंय की आपला कालचा बावड्या आज थोडीशी मिस बॉलिंग टाकली आणि आता चोवीस बॉलमध्ये किती पाहिजे, अठ्ठावन्न रन पाहिजेत आणि खेळण्यासाठी योगेश ढोकळे आणि दीपक कचरे आहेत. तर बघूया की मॅच निघतीये का काय होतंय. तर
दीपक कचरे, ये बढ़िया गेंद,
आउट झालं ते.
गेंद
तर इथं फिल्डिंग चांगली लो राहिलेत कारण की मॅच एकदम सिरियस झालेला आहे. योगेश ढोकळे याच्यामध्ये क्षमता आहे.
पीछे बाहर सुफियान, सामना करेंगे योगेश ढोकळे.
शॉट
पीछे बाहर सामना करेंगे दीपक कचरे. ये विकेट.
संपली आता मॅच, आता संपली. तर याच बॉलवरती दीपक कचरे आउट आणि मॅच संपली आता. आता नाही, आता आता काहीच नाही होऊ शकत. इथं चालू असलेल्या मॅचमध्ये दीपक कचरे आता आउट म्हणजे मॅच संपली. आणि मॅचचा आनंद घेताना आपले सगळे जुने खेळाडू जे इथे मॅचचा आनंद घेते, संभा काका, गुड्डू भैया, राहुल भैया आणि आपले दत्ता भाऊ, आणि कॉमेंट्री करायला अजय ग्राम, युवा कॉमेंटेटर. तर मित्रांनो, आज पण आपल्या ग्राउंडवर थोडासा राडा होतोय आणि राडा व्हायला पण पाहिजे कारण की राडा झाल्यावर मजा येते. ऐक नाही सा होय राहुल भैया? नाही, तसं काही नाही, विकेट तशी आहे म्हणून राडा होणार आहे कारण की विक ही विकेट गेल्यानंतर मॅच डायरेक्ट वन सायडेड होऊन जाईल, म्हणजे संघर्ष चॅलेंजर्स जवळपास ही मॅच जिंकल्यासारखेच होतील. आणि फायनली कम्युनिटीच्या नियमांसमोर सगळेजण फेल झालेत आणि आउट ते आउट. अजून पण बोलणं चालूच आहे तिथं.
हा चेंडू पुन्हा दीपकचा योगेशसाठी आणि उंचावरून मारला मारलाय, परंतु क्षेत्ररक्षक त्या खाली येतो का नाही बघूया. आणि हा झेलबाद. दोन क्षेत्ररक्षक ते तीन क्षेत्ररक्षक आलते.
दीपक खरजुले, रोहित वाघंडे, कर्णधार सुफियान, परंतु झेल अचूक तुटलाय तो रोहितनं
अय सुनील, अय सुनील, सुनील, रियाल भाई, रियाज भाई बॉल सांग.
आणि याचबरोबर संघाचा हा आठवा बळी गेलाय.
मित्रांनो, फायनली आता आज आमची दुसरी मॅच आहे. आमची पूर्ण टीम खेळण्यासाठी तयार आहे. तो बघू शकता, ही आमची सगळी टीम, सोनू, राजू भाऊ, परमेश्वर भाऊ, दीप, विशाल, विशाल, चंदू, कामोद, उमाकांत भाऊ आणि आकेब आणि रामारावत भाऊ. तर अपेक्षा आहे की आजची मॅच पण आम्ही जिंकूनच जाऊ. तर कशी मॅच होती, काय होती, आम्ही तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये पुढे दाखवतो, त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत बघून घ्या. काय वाटतं, जिंकन का आज आपण? यांनी बोर आणलेले बरं का आज खायला जिंकल्यावर, ते आपल्याला खायचे. अरे यार, आपले भाई हंपर आहे. संभा काकाची मॅच आहे आमच्यासोबत. संभा काका सकाळीच मटकी बोर आणलेले, पण त्यांचे मटकी बोर आम्ही खाणार आहे.
आता मग व्हिडिओ काढा, विकेट नसली तरी द्या आता.
और काफी महंगी साबित होती है और और फिर से एक बार गुड्डू, और यहाँ पर मौका बन सकता था, थोड़ी आगे गेंद गिरी और की समाप्त। हवा में गेंद और सीधी बॉल लेने के बाद छह रन के लिए जाती गेंद। फिर से एक बार उठाना चाहते थे फील्डर उसके, और यहाँ पर तालमेल की वजह से क्या छूटती हुई काफी आसानी से क्या थी ये तुले मैले, और काफी बड़ी विकेट हो सकती थी, काफी मौका दिलाया था रामा राउत ने।
होय ओय, डबल एक सुटली, डबल एक, डबल एक कॅच सुटली.
और यहाँ पर मौका बन सकता था जो कि अच्छी गेंद, दो बार अच्छी गेंद, आसानी से एक रन पूरा करते हुए दूसरे रन के लिए कॉल, और आसानी से दो रन पूरे करते हुए फिर से एक बार अच्छा शॉट, वहां पर उमेश भाऊ मौजूद और अच्छी फील्डिंग, वैसी गेंदबाजी करे जड़ में।
हम्म.
और फिर से एक बार दीपक दिलीप नायकवाड़े, अच्छा शॉट, वहां पर फील्डर मौजूद, काफी दूर से गेंद, गेंद जा रहे, कड़क शॉट चार रन के लिए ज्ञानेश्वर। और हवा में गेंद जब तक कीपर दौड़ता और, और आसानी से कैच, यहाँ पर कोई गलती नहीं। और आखिर दो सफलता यहाँ पर चंदू के नाम, जो कि पहले गुड्डू की विकेट, उसके बाद में जॉन्टी की विकेट, और काफी बढ़िया कमबैक संघर्ष का। और यहाँ पर वसंत दादा जाधव ओहो, काफी बढ़िया शॉट, आते ही स्वागत किया छह रन के लिए वसंत दादा.
काल पण तसंच केलं त्याने हा. काल पण आल्या पहिल्या बॉलला छक्का मारला होता.
काफी प्रैक्टिस की उन्होंने. ओवर की समाप्ति. फिर से एक बार और यहाँ पर आसानी से एक रन पूरा करते हुए.
तर मित्रांनो, पहिली इनिंग झाली आणि आता आम्हाला टार्गेट आहे एकशे पस्तीस रनाची, है ना? एकशे पस्तीस रनाचं टार्गेट आहे. आमचे दोन बॅट्समन ऑलरेडी खेळायला गेलेले आहेत. तर बघूयात आपल्याला एवढे रन निघतेत का नाही निघतेत. बाकी ह्यो आमचा पुरा खेमा इथं बसलेला आहे. का हे कमिटी पण आम्हाला सपोर्टला आहे कमिटी. पहिलाच बॉल उडवला बाहेर. Batting batting batting. अरे यार, बॅटिंग बॅटिंग बॅटिंग. बरोबर खेळाले. रिव्ह्यू नाही, रिव्ह्यू नाही, जाऊ दे चला.
रिव्ह्यू घे ना निसतं.
ओय शॉट यार, काय बाहेर गेला. ओय भारी शॉट, भारी shot. Batting batting batting
अच्छे अच्छे गाडे यार भैया तेरे फोन तुम्ही.
batting batting batting. अरे
अरे नो, काय रे, कसं केलं स्टंपिंग? बोर्ड आला, बोर्ड बघितला.
हो, दादा पळतो. वा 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 सोनू, शॉट आहे शॉट. Batting batting batting. यार खरंच मारू राहिली त्याला चट. अरे मार रे, बाहेरच आहे त्यो. वा रे वा सोनू, शॉट पट्टे झाले, सोड नको. पट्टे झाला तर मार. हा सिक्स पाहिला
बॅटिंग. आओ ना राव.
त्याचे मग ते काम तसं आहे. होय यार, हातात एक काय. अरे थोड्या नुकला, थोड्या नुकला.
बॅटिंग यार, बॅटिंग भैया, बॅटिंग. अरे नको नको, चौकाच होता शपथ यार.
आणले का, आणले का भविष्याने ना? अरे यार. तर मित्रांनो, आता आम्ही धुडके गुंडाळायला सुरुवात केली, कारण की आजच्या तीन मॅची झाल्यात आणि आमची टीम हारल्यामुळं मी त्याच्या पुढं ब्लॉगच बनवला नाही. पण उद्या आपण डबल एक ब्लॉग बनवू. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. राहुल भैया पण घरी चालले, सोनू पण घरी चालला. बाकी भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.